चौकीचं काय
मग का ठेवला?
त्याने ठेवलं काय म्हणलं काय माहिती काय म्हणजे ते ठेव. जय भीम, जय शिवराय मित्रांनो. सगळ्यांना नमस्कार. आणि आज आपण मित्र हा विषयावरती चर्चा करणार आहोत. तर लवकर लवकर लाईव्हला या मित्रांनो, कारण 2-3 दिवस माझे पण व्हिडिओ नव्हते मित्रांनो. त्याचं कारणही तुम्हाला मी नक्कीच सांगू इच्छितो, कारण आपल्या मित्रांना सांगायला हरकत नाही कारण त्याचं काय असेल आणि काय नसेल ते. तर लवकरात लवकर लाईव्हला या आणि कमेंट करा आणि आपलं सबस्क्राईब पण करा. सबस्क्रायबर नाही केलं तरी चालेल, पण लाईव्हला नक्की या आणि लाईक तर करा. मित्र, विषय आहे आपला मित्र आजचा. ज्याचा कोणता मित्र जवळचा असेल त्यांनी नक्की यावं, कारण प्रत्येकजण प्रत्येकाला एक एक ना एक मित्र असतो मित्रांनो. कारण मित्राशिवाय हा मनुष्य जगू शकत नाही आहे. एक असेल, 2 असतील, 10 असतील, पण कमीत कमी एक तरी मित्र आयुष्यात असा असतो मित्रांनो. तर त्याविषयी आपण बोलणार आहोत. कारण बरेच जण म्हणले असते नाही काय विषय मित्रांचा घेतला आहे. तर मित्रांनो, माझा सांगायला बेकार वाटते, पण हरकत नाही, आता सांगायला हरकत नाही. माझा मित्र स्वतः आम्ही 35 वर्षाची मैत्रीण आमची, 35 ते 40 वर्षाची मैत्रीण मित्रांनो, तो आमच्यातनं निघून गेलेला आहे गेल्या 2 दिवसानंतर. शनिवारी, मागच्या शनिवारी तो आपल्यातनं निघून गेलेला आहे आमच्यातनं. त्याच्या दुःखापायीच आपण व्हिडिओ नाही बनवले आणि बनही होत नाही व्हिडिओ बनवायचं आपलं, पण ठीक आहे, सगळ्या गोष्टी बघायला लागतात. आपले शरीर आहे, आपलाही परिवार आहे. झालेली गोष्ट काय पुन्हा येत नसते मित्रांनो.
तर नमस्कार कल्पा दादा. नमस्कार, नमस्कार. दादा, आज थोडा गंभीर विषय आहे. तर कारण धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल. कारण कल्पा दादा, आपला म्हणजे जसे तुम्ही आपले मित्र आहोत, तसाच आमच्यातला एक मित्र गेली 40 वर्ष आमची मैत्रीण होती, तो आमच्यातनं निघून गेला दादा. धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल. डन, thank you, धन्यवाद. जय भीम, जय शिवराय, नमस्कार. तर आपल्या कुणाचे जे काही मित्र असतील, जिवलग असतील, कसे असतील, तर त्यांना प्लीज मित्रांनो जपा. कारण असा कोण ना कोणतरी मित्र असतो मित्रांनो, की आपलं किंवा त्याच्या मनातलं किंवा आपल्या मनातलं त्याला आपण सांगू शकतो. हां. मी यूट्यूबलाही त्याचे व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ टाकणार आहे, तर नक्की बघा. मी इंस्टाग्रामला नक्की व्हिडिओ टाकलेले आहेत दादा, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. तर माझी सर्वांना हीच विनंती आहे, मित्रपणा खूप जपा मित्रांनो. कारण जीवाभावाचाच मित्र जपा मित्रांनो, बाकीचे नका जपू. खायला पण येतात आणि मस्ती मौज करायला पण येतात. कल्पा दादा धन्यवाद, thank you, धन्यवाद, धन्यवाद दादा. कल्पा दादा प्लीज इंस्टाला जाऊन मला फॉलो करा. आणि माझी म्हणजे आत्ताची ID नाही, माझी खूप आहे मोठी ID आहे, म्हणजे भरपूर दिवसापासून आहे ID माझी. मी तुम्हाला नव्हतो सांगत, कारण त्या IDवरती मी माझ्या मित्राचे माझे फोटो शेअर केलेले आहेत, व्हिडिओ शेअर केलेले आहेत, तर ते तुम्हाला नक्की दिसतील. आणि यूट्यूबला पण मी ते व्हिडिओ शेअर करणार आहे. वाटत होतं मला की नको करायला, नको करायला, पण नक्कीच करणार आहे मी दादा.
कारण आम्ही शाळेपासून एकत्र होतो दादा. आता माझं वय एक वगैरे असं काहीतरी होतं. हो. तर लवकर लवकर मित्रांनो लाईव्हला या आपल्या, कारण विषय आपला मित्राबद्दलच आहे. कल्पना दादा, झाला जेवण झालं का दादा तुमचं? सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. अच्छा. तर प्लीज आपल्या जेवढ्या काही आपली यूट्यूब फॅमिली असेल, आपली जेवढी मोठी आता खूप मोठी होत आली यूट्यूब फॅमिली. ओके दादा, thank you, thank you. जेवण केले. तर माझं आजचं म्हणजे आजचं लाईव्ह माझं खास ह्याच्यासाठीच असेल मित्र. कल्पा दादा, तुमचा कोणी मित्र आहे का? जिगरी यार तुमचा आहे का? कल्पा दादा, मित्र आहे का तुमचा जिगरी यार कोण? लहानपणाचा मित्र असेल किंवा कॉलेजमधला असेल किंवा शाळेमधला असेल. हो, ओके. तर प्लीज मित्रपणा खूप जपा दादा. वेळेचे वेळ फोन करत जावा, विचारपूस करत जावा. कारण माझ्या मित्राला जे झालं, ते एक्सपायर झाला, त्याचं कारण पण नाही मी अजून सांगितलं, पण आत्ता सांगतो. तर कल्पदादा, त्यांना शनिवारी पहाटे 2:30 2:45च्या दरम्यान त्यांना अटॅक आला.
अटॅक आला. तर अटॅकचं प्रमाण खूप वाढलेलं आहे तरुण पिढीमध्ये आत्ताच्या. कारण तरुण पिढी काय, आणि तो दादा काही शोक म्हणजे कुठली त्याला छंद नव्हता, दारू सिगरेट वगैरे असं काही गोष्टी तो नशा नव्हता करत कुठलीच. ओके, कांबळे म्हणून मित्र आहेत. ओके ओके, त्यांना माझा जय भीम सांगा कांबळ्यांना, आणि तुम्हालाही फोन करायला त्यांना नक्की सांगा आणि तुम्ही त्यांना फोन करा दादा, कारण मित्र हा मित्रच असतो. कारण माझा मित्र गेलाय मला कळतंय. जे काही गोष्टी मी शेअर करायचो तर तोच निघून गेलेला आहे मित्रांनो. कारण कुठलाही माझं काही झालं म्हणजे मला काही प्रॉब्लेम वाटायला लागला किंवा मला काही विचारायचं असेल तर मी त्याला लगेच फोन काढून त्याला फोन लावायचो, सांगायचो किंवा तो मला विचारायचा की काय करायचं काय नाही, कसं करायचं काय करायचं. तर ह्या ज्या गोष्टी आहेत ना, ह्या मित्रांमध्येच डिस्कस होतात. त्याच्यामुळं मित्रपणा मित्र जपा. आणि आताच्या नवीन पिढीला अटॅकचा हा प्रमाण खूप वाढलेला आहे. तर माझ्या तरुण पिढीला आताच्या हेच सांगणं आहे की व्यसनमुक्त व्हा. तर अजून कुणी आपल्या लाईव्हला पटापट येत असतील तर या मित्रांनो. आणि जे कुणी आपल्या लाईव्हला असतील त्यांनी प्लीज सबस्क्रायबर लाईक करा. बघूया अजून कोण कोण येतंय ते.
लाईट का बंद केलं? बंद का केलं?
नाही दादा, जेवण करायचं आहे, आतून करायचं आहे जेवण, नाही झालं अजून. तेच म्हणलं लाईव्ह घेतल्यानंतरच जेवण करावं म्हणलं, बाकी नाही काय. आणि आपल्या अशी दुर्घटना आपल्या मित्रामध्ये झाली म्हणून मी तुम्हाला लाईव्हला सांगतोय. का सांगतो की ज्याने कुणाचे मित्र असे असतील जिवलग, त्यांनी खरंच तो मित्रपणा सांभाळा, जपा, विचारपूस करा नक्कीच. त्याच्यासाठी मी हा लाईव्ह घेतला आहे. म्हणजे आपला रोज असतोच लाईव्ह, पण आज खास मित्रा म्हणजे मित्राशिवाय विषयच नाही माझा आज काही. त्याच्यामुळं मला कुण्या सबस्क्रायबर केलं नाही केलं तरी काय हरकत नाही आहे, लाईक केलं नाही केलं तरी, पण त्यांच्यापर्यंत तर ही गोष्ट जाईल नक्की आहे की मित्र सांभाळा, राग रुसवे सोडून द्या, कारण राग रुसवा काही कामाचा नाही. एकदा मित्र आपल्यातनं निघून गेला मग ते सगळ्या गोष्टी आठवून आणि साठवून काही उपयोग नाही. जशी माझी आता परिस्थिती झाली, सगळ्या गोष्टी आठवतात, सगळ्या गोष्टी असं वाटतं की तो असावा, पण उपयोग नाही ना आता. त्याच्यासाठी त्या क्षणी त्या तिथल्या तिथं सगळ्या गोष्टी संपून मिटून हसून खेळून राहायचं मित्रांनो. हां, बरं बरं बरं. कुठं राहायला दादा हे कांबळे? कुठं राहायला ते? काय वगैरे तुमची विचारपूस होते का? का मित्र म्हणजे असं फोन बिन होतात का? आणि राहायला कुठे आहेत ते?
का तुमच्या इथंच राहायला आहेत जवळपास? स्टेशन जवळ, ओके. म्हणजे म्हणजे तिथं सोलापूरमध्येच राहायला आहे ना? जवळ आहे घरापासून म्हणजे तुमच्या. म्हणजे भेटत जावा रोज नसला भेटत तरी पण फोन करत जावा. रोज नाही, दिवसाआड. आणि माझाही मित्र हा खूप जवळ होता. मी त्याच्या घरापासून येतो, पण आम्ही भेटत नव्हतो. तर भेटा, फोनवर बोला. कारण गरजेचं आहे ते सध्या.
उचला जरा हे. हे उचला ना.
कल्पा दादा, माझी शक्यता सोमवारी वगैरे मी सोलापूरला माझी यायची शक्यता आहे. या सोमवारी. सोमवारी शक्यतो मी सोलापूरला असेल दादा. सोमवारी सोमवारी. तर आपली गाठभेट झाली तर बरं होईल. कारण मी चाललोय देवाला.
तर प्लीज जो कोणी आपल्या लाईव्हला असतील, विषय आहे आपला मित्र, मित्राचाच विषय चर्चेत आहो. तर कोणाला जॉईंट व्हायचं असेल तर व्हा नक्कीच. आणि कोणाचे मित्र वगैरे असतील जीवा पलीकडे तेही सांगा मित्रांनो. जय भीम, जय शिवराय सगळ्यांना पुन्हा एकदा.
चला, जेवून घ्या आता. कोणी येणार नाही.
चला मित्रांनो, आज लाईव्ह मी संपवतोय. चला भेटू आपण उद्याच्या लाईव्हला.